तुम्ही कब्रस्तान हटवा मजिद हटवा कब्रस्तान म्हणजे एखादा झोपडा नाहीये नाही एखादा कच्चा घर आहे ते आम्ही हटवू शकत नाही कमिशनर साहेब दंडशाही हुकुमशाही करू लागले गावाचे जे मिटिंग लावली होती पत्रकार परिषद घेतली होती आम्ही आज आमचे गावाचा विषय मंदिर बाबासाहेब आंबेडकर पुतला दोन बुद्धेविहार तीन मस्जिद आणि ही दर्गा आणि दोन कबर या विषयावर मीटिंग होती माननीय आयुक्त साहेब जे आहे श्रीगांत साहेब त्यांनी आम्हाला आश्वासन दिला होता तोंडी तेरा तारखेला जे मीटिंग झाली होती आ, आ, सिटी स्मार्ट सिटी मध्ये ऑफिस मध्ये की आम्ही मंदिर मस्जिद ला याला हात लावणार नाही जेव्हापर्यंत आम्ही विश्वास मध्ये सगळ्याला घेणार नाही कमिटीचे अध्यक्ष नावाचे पचिस नागरिक त्यांनी आम्हाला काय केलं वीस एकवीस तारखेला नोटीस पाठवली मी नोटीस घेतली नाही कब्रस्तानला नोटीस घेतलेली आहे की सात दिवसामध्ये तुम्ही कब्रस्तान हटवा मस्जिद हटवा कब्रस्तान म्हणजे एखादा झोपडा नाही आहे ना एखादा कच्चा घर आहे ते आम्ही हटू शकत नाही बरोबर आहे दोन एकर एक कब्रस्तान आहे ते सर्व कब्रस्तान कुठे देणार आहे काय देणार आहे आणि तुम्ही चर्चा करा त्या म्हणून आज मी मस्जिद कमिटीचा अध्यक्ष आहे सर्व गावाचे जितके आमच्या गावात मस्जिद आहे त्याचे सदर मतलब अध्यक्ष मेंबर आणि गावचे प्रत्येक नागरिक सर्व बोलून त्यांची जी चर्चा झाली आपल्याला काय करायचं आहे जे कमिशनर साहेब दंडशाही हुकुमशाही करू लागले त्याला आडा बसवण्यासाठी आम्ही आज मीटिंग घेतलेली या मिटिंग मध्ये काय काय ठराव घेण्यात आले काय आज सर्व जे माझी इमाम सुद्धा होते आणि मुक्ती होते आमचे जे आम्ही ज्याला मानतो धर्मगुरु म्हणतो त्यांची आमची चर्चा झाली आमच्या ज्या शहरामध्ये संभाजीनगरमध्ये जे उलमा आहे त्यांच्याशी बोलून मस्जिदला आपण हलवू शकू स्थलांतर करू शकतो का आणि ज्या मस्जिदला जागा आहे थोडा दहा बोट तीन बोट आणि कमी साहेबांनी सांगितलेलं आहे की मस्जिद ला, ला जे, जे तिथे मस्जिद आम्हाला अर्जेस्ट करता येईल आम्ही तिथे करणार आहे जे आमचे उलमा म्हणणार आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही आहे भविष्यात काही मनपा आयुक्त झालेच नाही आमचा नाही आहे आता गावाची आमची चर्चा झाली सध्या मोर्चा नाही आहे पण जे औरंगाबाद मध्ये आठ तारीखला मोर्चा आहे सॉरी सा, सा, संभाजीनगर मध्ये या मोर्चामध्ये सर्व गावकरी आम्ही सभा घेणार आहे त्याच्यामध्ये मोर्चामध्ये किती जण होणार अंदाजा इकडे सर्व गावकरी कमीत कमी, -कमी चारशे ते पाचशे लोक जाणार आहे अंदाजा गावातर्फे महानगरपालिका आयुक्तांना मुख्य मागणी काय काय करावं त्यांनी याच्यावर आमची मागणी अशी आहे की जे दिल्ली गेट आहे टी पॉइंट पर्यंत आमचा भाग, जी भाग जे अर्सूळ भाग आहे मनपा मध्ये येतो दिल्ली गेट पासून टी पॉइंट पर्यंत त्यांनी पैतीस मीटर रोड केलेला आहे एकशे वीस फूट आमची मागणी आहे दिल्ली गेट पर्यंत जे मनपा हद्दी आहे सरसकट रोड करावा नाहीतर गावचं म्हणणं आहे आम्हाला मोबदला पाहिजे मोबदला दिलामृी मार्ग जे समृद्धी रोड आहे ब्रिज टाकला त्यांनी तो गावकऱ्याला पैसे ते खर्च होणार नाही शासनाचा मस्जिद जाणार नाही मंदिर जाणार नाही जाणार नाही शासनाचा डोकं दुखी कमी होणार आणि त्याला आमचा फुल पाठिंबा आहे या संदर्भात तुम्ही पालकमंत्र्यांशी काही भेट घेतली का नाही पालकमंत्रीची आम्ही भेट घेतली नाहीये तो सर्व गावकरी आम्ही त्याला भेटणार आहे चर्चा करणारे त्यांची म्हणजे तुमची मुख्य मागणी अशी आहे की रोड जो आहे तो खालून मोठा न करता वर ब्रिज टाकून त्याच्यावर पर्यायी रस्ता काढावा बरोबर आहे आमची मागणी आहे ना नाही रोड बी आम्ही आमचा विरोध नाही आहे पन्नास पटांपुढे आमचे रोड घेतले बँकी मार्फत मनपाला अजून पाहिजे तो आम्ही द्यायला गावकरी तयार आहे पण मोबदला द्या म्हणजे अगोदर मोबदला द्या आणि नंतर कारवाई कर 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 करा असं आहे नाही कोर्टात आम्ही गेलेलो सोळा लोक गाव घरी कोर्टात गेलेले कोर्टाने जजमेंट कर दिलं की नेमके कारवाई करा निमपराने म्हणजे भूसंपाद भूसंपादनचे अधिकारी भू आहे भूसंबंधन मार्फत त्यांची मार्किंग करा त्यांची जमीन मोजा आणि त्याला किती मोबदला येतो तो कमिशन साहेबांनी असं आम्ही त्याला कोर्टाचा आमचा आदेश आहे आम्ही त्यांना दिलेला आहे म्हणजे एकूण तुमचं म्हणणं असं आहे की तुमची जी जमीन जात आहे त्या जमिनी तुम्ही द्यायला तयार आहे परंतु महानगरपालिकेने त्याचा मोबदला अगोदर द्यावा त्यांनी ब्रिज केला ना तो मोबदला द्यायची गरज पण नाही त्यांनी ब्रिज केला आणि मी तुम्हाला सांगितलं दिल्लीगड पासून जे मनपा अधी आहे आरसू पर्यंत सरसगड रोड केला ना पैतीस मीटर पैसे द्यायची गरज नाही त्याला आपलं नाव सर युनुस पटेल मी मस्जिद कमिटीचा अध्यक्ष आहे तुमच्या सोबत सांगितलं ना तुम्ही मस्जिदचे पूर्ण अध्यक्ष आमचे बावीस मस्जिद सर्व अध्यक्ष कमिटीचे लोक गावचे प्रतिष्ठ नागरिक आणि जे आपले विनोद पाटील आहे राष्ट्रवादीचे नेते ते सुद्धा आमच्या मध्ये होते आणि गाव गावचे काही हिंदू समाजचे लोक प्रतिष्ठ लोक ते होते गावात धन्यवाद Subscribe now and press the bell icon. Never miss an update.